हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करीत आहे. तर आज आहे आमच्या घरी पित्र. तर हे म्हणजे माझे सासूबाई या सुवासीन वारलेले आहेत. तर असं आमच्या इकडे सुवासीनबाई वारल्याच्या नंतर अशी बेलाच्या किंवा चंदनाच्या लाकडाची अशी बनवत असतात मूर्ती. तर आम्ही चंदनाच्या लाकडाची अशी बनवलेली आहे त्यांची मूर्ती. तर आज नवमीला म्हणजे नवमीच्या दिवशीच त्यांचं ते जेवू घालायचं असतं. तर मग आज असं केलेलं आहे जेवण. आमच्या इकडे काही आज पुरणपोळी बनवत नाहीत, म्हणजे साधं चपाती, वरण भात, वडे, भजे आणि शाकीचा मान असतो. तर असं बनवलेलं आहे. तर त्याच्यानंतर गेलो होतो आम्ही Gajanan Maharaj मंदिरामध्ये. तर तिथे भेट झाली एका छान अशा बाळाची. तर ते बाळ म्हणजे दुसऱ्या गावचं होतं, पण यांना ऑफिसमध्ये काहीतरी काम असल्यामुळे मी म्हणजे तिथं बसलेली होती. तर मग त्यांच्या त्या ते बाळ आणि त्याची आजी बसलेली होती. तर मी त्यांच्या शेजारीच बसली. तर खूप छान वाटत होतं. ते बाळ खूप छान अशी ॲक्टिव्हिटी करत होतं. आपण आवाज दिल्याच्या नंतर आपल्याकडे छान प्रकारे पाहत होतं. आणि मग मागे त्याचा बॉलसुद्धा होता. ते बॉलकडे जात होतं, वापस येत होतं. आणि मोबाईल पाहिल्याच्या नंतर त्याला खूप छान वाटत होतं. मग तो आपल्याकडेच पाहत होता. मग त्याच्यानंतर मग त्याची आजी म्हणजे त्याचे जे मोबाईलमध्ये छान छान फोटो काढलेले होते ते मला दाखवत होती की आम्ही याचा म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी विठोबाचा लूक केलेला होता. असे अजून इतर ठिकाणी गेलेले असे त्याची आजी मला फोटो दाखवत होती. तर छान वाटत होतं. आणि त्याचंही चालू होतं इकडे जाणे तिकडे येणे. म्हणजे त्याचे मम्मी पप्पा जेवायला गेलेले होते, त्याच्यामुळे मग तो तिथे बसलेला होता. अजिबात रडत नव्हता, छान प्रकारे असा खेळत होता.
कोणी कोणी म्हणतं की आपली ओळख कोणासोबत असल्याशिवाय आपण कोणाला कसं काय बोलायचं, पण तसं काही नसतं. कारण आपण कोणाच्या शेजारी बसलो आणि बोललोच नाही तर ओळख होणार कशी? तर मग आपण बोललो तर ओळख तर कोणासोबतही होते आणि कोणासोबतही बोलता येते. तर छान वाटते असं कोणासोबत बोललं तर. तर मी समजा त्या मुलाच्या आजीसोबत खूप वेळा, खूप वेळ म्हणजे असं म्हणजे बोलत बसली आणि त्या मुलालासुद्धा खूप छान असं खेळवलं आणि तोही छान प्रकारे आपण आवाज दिल्याच्या नंतर बघत होता. मग त्याला मच्छर चावलं होतं, तर मी त्याच्या आजीला सांगत होती काहीतरी डॉक्टरकडून क्रीम वगैरे घेऊन त्याच्या डोक्याला लावा, कारण ते गोरा असल्यामुळे खूप असं म्हणजे लाल लाल दिसत होतं त्याच्या डोक्याला. तर असं होतं. मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाळाची ॲक्टिव्हिटी कशी वाटली ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.